नमस्कार. या पावसाळ्यातील गड किल्ल्याला भेट देण्यासाठी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील दाजीपूरपासून जवळ असलेल्या शिवगड या किल्ल्याला आम्ही गेलो. सुमारे दोन तासाच्या प्रवासानंतर राधानगरी मार्गे दाजीपूर येथे पोहोचलो. सकाळचा चहा नाश्ता करून दाजीपूर येथील टक्याच्या वाडा येथून या मोहिमेला सुरुवात झाली. दाजीपूरच्या घनदाट जंगलातील दोन किलोमीटरच्या ट्रेक नंतर आम्ही येथील श्री गगनगिरी महाराज मठाला भेट दिली. त्यानंतर सुरुवात झाली या मोहिमेतील सर्वात कठीण ट्रेकला. बराच चढ व उतार पूर्ण करून एक तासानंतर आम्ही शिवगड गडावर जाऊन पोहोचलो. सह्याद्रीच्या मुख्य डोंगर रांगेपासून थोडा वेगळ्या असलेल्या डोंगरावर हा शिवगड आहे. कोल्हापूर व सावंतवाडी या मार्गावर होणाऱ्या व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी या किल्ल्याचे ऐतिहासिक खूप महत्त्व होते. या शिवगड किल्ल्यावर बुरुज सोडून ऐतिहासिक अवशेष काही शिल्लक नाहीत. या गडाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या गडावर बालेकिल्ला असून हा किल्ला युद्ध चालू असताना देखील याचे बांधकाम केलेले आहे. या किल्ल्यावर भगवा ध्वज फडकवून येथील ऐतिहासिक माहिती जाणून घेऊन आम्ही दाजीपूर जंगल स्टे कॅम्प येथे परतलो. या दाजीपूर जंगल स्टे मध्ये आम्ही दुपारचं जेवण जेवलो. या दाजीपूर जंगल स्टे मध्ये खूप कमी किमतीत टेंटमध्ये राहण्याची सोय आहे. तसेच तुम्हाला इकडे जंगल सफारीचा देखील आनंद घेता येतो. या दाजीपूर मधील टेंट स्टे आणि जंगल सफारीसाठी बुकिंग नंबरवर बुकिंग आवश्यक आहे. तर अशा या ऐतिहासिक शिवगडला नक्की भेट द्या आणि येथील इतिहास जाणून घ्या.